घरावर सोलर बसवायचंय, ते पण खात्रीशीर आणि खिशाला परवडणारं. वीज बिलाला कायमचा फुल स्टॉप आणि सौर ऊर्जेचा जास्तीत जास्त फायदा घ्या. दर्जेदार सोलर सिस्टीम, योग्य दरात आणि विश्वासार्ह सेवेसाठी राजमाता जिजाऊ एंटरप्राइजेस. संपर्क बहात्तर एकोणीस बावन्न सत्याहत्तर एकोणऐंशी, नव्वद सदुसष्ट पंच्याहत्तर पंधरा पंच्याहत्तर.
श्रीगोंदा तालुक्याचे ग्रामदैवत आणि हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक असलेले महान संत शेख महंत महाराज यांच्या संजीवन समाधीवर महाशिवरात्रीनिमित्त पारंपरिक चंदनलेप सोहळा अत्यंत भक्तिमय वातावरणात पार पडला. वर्षातून पाच वेळा होणाऱ्या या पवित्र चंदनलेप कार्यक्रमाला भाविकांनी मोठ्या श्रद्धेनं उपस्थित राहून महाराजांच्या समाधीचं दर्शन घेतलं. यावेळी विविध मानकरी, सेवेकरी आणि भक्तांनी आपल्या सेवाभावातून चंदनलेप विधी पार पाडत संतांप्रती कृतज्ञता व्यक्त केली. मंदिर परिसरात मंत्रोच्चार, भजन आणि नामस्मरणाच्या वातावरणामुळे पूर्ण परिसर भक्तिरसात न्हावून निघाला होता. सकाळपासूनच भाविकांनी दर्शनासाठी मोठी गर्दी केली होती. दरम्यान येत्या सत्तावीस फेब्रुवारी रोजी अमलकी एकादशी निमित्त संत शेख महंत महाराजांची भव्य यात्रा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा होणार आहे. या यात्रेच्या पार्श्वभूमीवर दरवर्षीप्रमाणे यंदाही अठरा फेब्रुवारीपासून मंदिर परिसरात पारायण, कीर्तन आणि प्रवचन सोहळ्यांना सुरुवात होणार आहे. या धार्मिक कार्यक्रमांचा लाभ घेण्यासाठी तालुक्यासह परिसरातील हजारो भाविक उपस्थित राहणार आहेत. यात्रा उत्सवाच्या पार्श्वभूमीवर यात्रा कमिटीनं योग्य आणि चोख नियोजन केलं असून भाविकांना सर्व सुविधा उपलब्ध करून देण्यावर भर दिला आहे. शहर आणि तालुक्यातील सर्व भाविकांनी या पवित्र सोहळ्याचा लाभ घ्यावा असं आवाहन यात्रा कमिटीचे अध्यक्ष गोपाळ मोटे पाटील तसेच ज्येष्ठ नेते घनश्याम शेलार यांनी केलंय.
सद्गुरू संत शेख महंमद महाराज.
हे शांत दोन मिनिटं.
आज महाशिवरात्र, वर्षातलं चौथं चंदनलेप. सद्गुरू संत शेख मोहम्मद महाराजांना वर्षातून पाच वेळेस आंघोळ घातली जाते. गावातील भाविक येऊन आंघोळ स्नान करतात, ओल्या पडत्याने महाराजांना पाणी घालतात. त्यानंतर मंदिर पंधरा वीस मिनटं बंद केलं जातं. त्यानंतर समाध्या पुसून स्वच्छ ती ते क्षीरसागर म्हणून तेली समाजाचे भरपूर मोठी माणसं आहेत, त्यांचं चंदन उघडण्याचं मान आहे. त्याप्रमाणे गावचे जे यात्रा उत्सवाला मोठे पाटील यांचं चंदन लेपाचा मान आहे. त्याबरोबर गावात सर्व मटकरी मानकरी उपस्थित भाविक भक्त उपस्थित असतात. आतमध्ये महाराजांच्या समाधीला चंदन लेप चढवला जातो. पहिली सुरुवात जी होते वर्षातनं पहिलं चैत्र पाडवा, पहिलं चंदन सकाळी अकरा वाजता. त्यानंतर विजयादशमी, आपला महा आषाढी एकादशी वर्षातलं दुसरं चंदन अकरा वाजता. त्यानंतर विजयादशमी तिसरं चंदन सकाळी अकरा वाजता. आज महाशिवरात्र चौथं चंदन सकाळी अकरा वाजता आणि उद्या फाल्गुन शुद्ध नवमी रात्री अकरा वाजता पाचवं चंदन लेप चढवलं जातं. सर्व भाविक मोठ्या संख्येने उपस्थित असतात. सगळ्यांच्या उपस्थितीत मानकरी मटकरी सर्व त्यांच्या उपस्थितीत चंदन लेप चढवण्याचा कार्यक्रम झाला. तसंच आजचं चंदन झाल्यानंतर दोन दिवसानंतरच अठरा तारखेला फाल्गुन शुद्ध प्रतिमेला महाराजांचा सप्ताह सुरू होईल. या सप्ताहाचं यावर्षी तिसरं तीन तपपूर्ती सोहळा छत्तीसावं वर्ष आहे. अठरा तारखेला सकाळी व्यवस्थित सर्व पूजा, कलश पूजन, ग्रंथपूजन, विनापूजन म्हणून सगळ्या पूजा होऊन सर्व मानकरी उपस्थित असतात. सर्व गावकरी, राजकीय, सामाजिक सर्व क्षेत्रातील पत्रकार म्हणून सर्व असतात. यांच्या हा कार्यक्रम पार पडतो. त्यानंतर सकाळचं ज्ञानेश्वर पर्यंत यावर तिसरं वर्ष गाथा पारायण आहे. दुपारचं भजन असतं, दुपारी प्रवचन असतं, सायंकाळचं हरिपाठ असतो, रात्री हरिकीर्तन असतं, नंतर हरिजागर असा दैनंदिन कार्यक्रम हा पंचवीस तारखेपर्यंत अठरा ते पंचवीस पंचवीस दिवशी कालच कीर्तन येईल. पंचवीसला दिनांक पंचवीस फेब्रुवारीला शुद्ध नवमी असल्या त्या दिवशी रात्रीचं चंदन चढवत झाली पाचवं. त्यानंतर सत्तावीस आणि अठ्ठावीसला यात्रा उत्सव, सत्तावीसला अमोरकी एकादशी, सकाळी महाराजांच्या पादुकांना अकरा ब्राह्मणांच्या उपस्थितीत रुद्रा रुद्राभिषेक पादुकांना होतो. दिवसभर माणसं दर्शन घेतात. सर्व नंतर भाविक भक्तगण येतात, देणगीदार येतात, मोठ्या संख्येनं सगळ्यांना मदत करतात. त्यानंतर दुसऱ्या दिवशी बरोबर दुपारी कुस्तीचं मैदान म्हणजे मोठा आखाडा होतो जंगी आगामार कुस्त्यांचा. आणि त्या दिवशी रात्री दहा वाजता उत्तर पूजन या कार्यक्रमाची सांगत होती.
आज महाशिवरात्रीच्या शुभ मुहूर्तावरती श्रीगोंदा शहराचं ग्रामदैवत सद्गुरू श्री संत शेख महंमद महाराज यांचा चंदनलेप कार्यक्रम झाला. त्या बाबतीत अध्यक्षांनी सविस्तर या ठिकाणी सांगितलेलं आहे. वर्षभराचे पाच चंदनलेप जे आहेत ते या ठिकाणी महाराजांना होत असतात आणि त्या पाचही मुहूर्त या ठिकाणी पाटलांनी सांगितलेले आहेत. त्याचबरोबर आत्ता अठरा तारखेपासून म्हणजे गेली या हे वर्ष जे आहे ते छत्तीसावं वर्ष आहे. पारायण सोहळा होतो. ज्ञानेश्वरीचं पारायण यापूर्वी होत होतं. गेल्या तीन वर्षापासून त्या ठिकाणी गाथा पारायण, तुकाराम महाराजांच्या गाथा पारायण आणि प्रत्येक पारायणाच्या बरोबर ज्ञानेश्वरी पारायण असेल नाही तर गाथा पारायण असेल याच्याबरोबर योग संग्रामचं पारायण त्या ठिकाणी होत असतं. मी आपल्या माध्यमातून सद्गुरू संत शेख महंमद महाराजांवरती निस्सीम श्रद्धा असणाऱ्या भावी भक्तांना आव्हान करील की अठरा तारखेपासून जो या ठिकाणी सप्ताह सुरू होतोय आणि ज्या सप्ताहाची सांगता त्या ठिकाणी पंचवीस फेब्रुवारीला होते, तर भाविक भक्तांनी त्या ठिकाणी गाथा पारायणासाठी आणि योग संग्रामच्या पारायणासाठी मोठ्या संख्येने उपस्थित राहावं आणि होणारा जो सोहळा आहे त्या सोहळ्याला निस्सीम श्रद्धा असणारे भाविक भक्त मोठ्या संख्येने उपस्थित असतातच, परंतु आपल्या माध्यमातून देखील तारखा त्यांच्यापर्यंत जाव्यात म्हणून आपल्यालाही आवाहन करतो आणि भाविक भक्तांनाही आवाहन करतो की अठरा ते पंचवीस कालखंडामध्ये होणारा हा जो हा काही सप्ताह आहे त्या सप्ताह सोहळ्यासाठी सर्वांनी उपस्थित राहावं. रामकृष्ण हरी.
आवाज जनतेसाठी न्यूज करिता गणेश कांबळे, श्रीगोंदा.
Awaj Jantecha लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कांसाठी.